तर खूप मोठी गोष्ट होईल.
धन्यवाद वैभव. आपण आता सोहित यांच्याकडे जाऊयात. Sohit Mishra, तुम्ही सातत्याने आज दिवसभर सगळीकडे फिरताय, सगळ्या Maharashtra वर तुमची नजर आहे, तर काय चित्र दिसतंय सध्या मुंबई आणि उर्वरित Maharashtra मध्ये?
मुंबईवर बोलायला झालं तर हे याच्यातून आपण सुरू करूया की ज्या मीडिया, एस्पेशली गोदी मीडिया, जे ऑपरेशन सिंदूरला ऑपरेशन सिंदूर जेव्हा सुरू होता तेव्हा ते इस्लामाबाद आणि लाहोर पर्यंत पोहोचले होते. तेच लोक आज सकाळी सकाळी बीजेपीला एकशे पस्तीस ते एकशे चाळीस बीजेपी प्लसला मुंबईला देत होते. तेव्हा पण आम्ही इथे सांगितलं की एवढा लवकर येत नाही. आणि मला वाटतं की Max Maharashtra चं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी सकाळी पण सांगितलं होतं की एवढा लवकर हे निकाल लागणार नाही, रात्री होणार आहे, आठ नऊ दहा वाजू शकतं. आणि आताही जसं मी बघतोय की महायुतीला एकशे बारा मिळालेले आहेत, ठाकरे बंधू ऑलमोस्ट सिक्स्टी नाईन आहेत, काँग्रेस तेवीस आहे, इतर तेरा आहे. आता याच्यात हे लक्षात ठेवलं पाहिजे की अजित पवारचे एनसीपीला तीन मिळालेले आहेत आणि अजित पवार भाजपला नको होते कारण त्यांच्यासोबत तिथे नवाब मलिक होते, तर ते तीन सीट भाजप प्लस मध्ये जाणार की नाही हे एक गोष्ट आहे, ते पण एक महत्वाची गोष्ट आहे. पण इथे जे आपण ऐकत मी ऐकत पण होतो, तुम्ही जे इथे बोलत होता, एक दोन चार गोष्टी आहेत जे खूप महत्वाचं आहे. जर आता बघितलं आपण की भाजपला किती आलं, तर भाजपला मुंबईत एटी सिक्स एवढे सीट्स आले. दोन हजार सतराला भाजपला मुंबईत एटी टू सीट्स आलेले आहेत. आणि सात आठ वर्षात आम्ही बघितलंय की इथे देवेंद्र फडणवीसने शिवसेनाचे दोन टोक केले. त्याच्यानंतर आम्ही बघितलं की कसे Maharashtra मध्ये काय काय इलेक्शन, काय काय Politics झाला, नरेंद्र मोदी परत आले. त्याच्यानंतरही तुमच्याकडे एवढे पैसे होते, तुमच्याकडे एवढं मीडिया होता, हे सगळं असून सुद्धा जर तुम्ही एटी टू पासून फक्त एटी सिक्स पर्यंत मुंबईत आलाय तर याच्यातून कळतंय की मुंबईत भाजपची पकड किती आहे किंवा किती नाही आहे. आणि अजून सुद्धा इथे हे पण कळलं पाहिजे की शिवसेना एकनाथ शिंदेला फक्त पंचवीस सीट मुंबईत मिळाले आहेत. इथे रवी सर बसले आहेत, अजून लोक बसले आहेत, त्यांना पण माहित आहे की प्रत्येक वॉर्डमध्ये किती कोटी रुपये हे गठबंधन करून खर्च केले होते त्या लोकांनी. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर काटे की टक्कर आपल्याला रात्री साडेआठ वाजता लाईव्ह बघायला मिळतंय तर हे केक वॉक तरी नव्हता, हे आधी आपण लोकांना सांगायला हवंय. टीव्ही मध्ये सकाळपासून आपण बघितलं की कसं सांगितलं जात होता, देवेंद्र फडणवीस आले, त्यांनी तिथे सेलिब्रेशन केलं. आता मात्र इथे प्रश्न हेच आहे की सेलिब्रेशन कशाचं केलं, जर तेव्हा तुमच्याकडे निकाल नव्हता, आम्हाला माहित होता की आताही बारा ते तेरा सीट्स इथे आहेत ज्याच्यात आताही निकाल लागलेले नाही. होऊ शकतं की भाजप आणि भाजप प्लस तिथे सरकार बनवणार बनवणार पंचवीस वर्षानंतर बीजेपी आणि एकनाथ शिंदे बीएमसी मध्ये सत्यात येणार. पण इथे आपल्याला हे पण लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही लाडकी बहिणीच्या नावावर पैसे मागत होता, तुम्ही लोकांना इथे पैसे दिले, प्रेशर कुकर दिले, मिक्सर दिले, त्याच्यानंतर मीडिया तुमच्या सोबत होता, हे सगळं असून सुद्धा जर तुम्हाला एवढी मेहनत करावी लागते, रात्री साडेआठ पर्यंत तुमचा मुंबईत इथे सरकार नाही बनवू बनवू शकताय तुम्ही, तर ही एक मोठी गोष्ट आहे. आणि हे सांगताय की आता सुद्धा तुम्ही साम दाम दंड भेद, हिंदू मुस्लिम, महापौर खान होणार, त्याच्यानंतर तुम्ही मनोज तिवारी पासून सगळ्यांना मुंबईत आणलं आणि त्याच्यानंतर सुद्धा रात्री साडेआठ पर्यंत एक क्लिअर पिक्चर जर बीजेपी कडे मुंबईत नाही आहे तर मला वाटतं हे जे दोन ठाकरे बंधू आणि त्याच्यापेक्षा जास्त काँग्रेस आणि वंचित यांचं एक मोठं इथे त्यांनी त्यांची ताकद दाखवलेली आहे, ए I am I am ने त्यांची ताकद दाखवलेली आहे. खरं म्हणजे तर काँग्रेस आणि बाकी लोकांना पण आता कळलं पाहिजे की ते फक्त मुस्लिम वोट्सला मुंबईत हे असं त्यांचा हे नाही असू शकतं की हे आम्हालाच वोट देणार आहे. ए I am I am ने आज दाखवलेलं आहे की जर तुम्ही मुस्लिम्सला लाईटली घेतला आणि ए I am I am जे काही असो, कोणी त्यांना टीम बी म्हणो टीम सी म्हणो, ते सातत्याने मुसलमानांचे जे काही प्रश्न होते ते लोकसभामध्ये पण उचलत होते, ते राज्यसभामध्ये पण उचलत होते. आणि राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी जेव्हा किंवा मुस्लिम्सवर मोठे मोठे आम्ही बघितलंय की लोकसभामध्ये चर्चा होत होती तेव्हा ते गायब होते, तेव्हा ए I am I चे नेते हे उचलत होते. तर तुम्ही आता कोणालाही ऑन पेपर असं नाही सांगू शकता की हे आमचे वोटर्स आहे किंवा नाही, तुम्हाला काम करावं लागेल. इथे हे पण बघायचं गरजेचं आहे की आता याच्या नंतर पुढे काय होणार. काय एकनाथ शिंदे ज्यांना स्वतःला असं पाहिजे की त्यांची एक ताकद मुंबईत पण पाहिजे त्यांना, आणि आपण बघितलंय की कसं हे लोकांमध्ये सगळीकडे एक कॉम्पिटिशन सुरू होता, तर मुंबईचा महापौर कोण करणार, भाजपचे लोक करणार की शिंदेचे लोक करणार? आता तुम्ही म्हणणार की जर डेटा बघितला आणि समजू आपण की ते एकत्र आले आणि त्यांचे इथे सत्ता आली तर त्यांचे महापौर होणार, तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की एकनाथ शिंदे दोन हजार बावीस ला जेव्हा सीएम झाले होते तेव्हा त्यांच्याकडे भाजपपेक्षा जास्त सीट्स नव्हता, पण भाजपला त्यांची गरज होती. आताही भाजपला त्यांची गरज मुंबईत पण आहे, हे लक्षात ठेवण्याची गरज आहे आपल्याला. तर हे सगळं जर आपण परमिनेशन आणि कॉम्बिनेशन बघितलं तर आताही खूप सारे परमिनेशन कॉम्बिनेशन इथे दिसतंय की ए I am I am आहे, समाजवादी पार्टीला दोन सीट्स आले आहेत, त्याच्यानंतर एनसीपी अजित पवार गुट आहे, काँग्रेसला तेवीस सीट्स आले आहेत वंचित सोबत. हे सगळं जर घेतलं तर sixty nine plus twenty three plus thirteen केलं तर असा नाही पाच दहा सीट्सचाच फरक इथे सध्या तरी बघायला मिळतंय. आणि हे मला वाटतंय की मुंबईच्या लोकांनी पण दाखवून दिलंय की मराठी माणसाचे जे काही मुद्दे होते ते महत्वाचे मुद्दे होते. ते गोदी मीडियाचे लोक दिल्लीवरून कोट घालून आलेले अँकर ज्यांना बहुतेक मुंबईचे कॅरेक्टरिस्टिक्स कळत नाही, ज्यांना माहित नाही की इकडचे मुद्दे काय होते, ते एक एकाप्रमाणे एक आठवड्यापासून हे त्यांचं असं होतं की कोस्टल रोडवर इथे वोटिंग होतो किंवा अटल सेतूवर इथे वोटिंग होतो, डेव्हलपमेंट तसा चाललाय. त्यांना हे माहित नव्हतं की इथे जर तुम्ही बिल्डिंग मध्ये लोकांना नॉनव्हेज खायला अलाव नाही करणार किंवा हे सांगणार की आम्ही महाराष्ट्रीयन्सला घर नाही देत, हा एक मोठा मुद्दा झाला होता. आणि सध्या तरी जशा प्रकारचे इथे निकाल आमच्या समोर येत आहे हे पण बघायला तुम्हाला हवंय की धनशक्ती विरुद्ध एकाप्रमाणे हे जे मुद्दे होते, मराठी माणसांचा मुद्दा होता, दोन ठाकरे भाऊ एकत्र येत होते, हे मुद्दे होते, हे कमी मुंबईत महत्वाचे ठरलेले आहेत. आणि पैसे न देता जर एवढे सीट्स आले आहेत, आणि मी सांगतो पैसे न देता कारण जितके पैसे शिंदे आणि भाजपने दिले आहेत तितके पैसे शक्यच नाहीये की ठाकरे बंधू किंवा त्यांच्या पार्टीकडून ते खर्च करणार आहे. रवी सर याच्याबद्दल जास्त सांगू शकतात, त्यांना हे सगळ्या गोष्टीची आयडिया पण आहे. इलेक्शन कमिशन नाही आहे, याच्यात ईव्हीएम चा वापर ज्याच्यात केला होता त्याच्यात व्हीव्हीपॅट नाही आहे. पॅड you नावाचं एक नवीन जे उपकरण आहे तर लास्ट मुमेंटला ते तुम्ही लोकांनी ईव्हीएम ला लावलेला होता. त्याच्यानंतर खूप असे लोक होते ज्यांचे नाव जे इलेक्शन कमिशन आहे त्यांनी काढला होता. हे सगळं करून सुद्धा जर एवढं क्लोज कॉम्पिटिशन इथे आहे तर हा महत्वाचा ठरणार ही गोष्ट मुंबईसाठी तरी सध्या तरी दिसत आहे. आणि म्हणून लोकांना पण एक अपील इथे मी करणार करणार करू इच्छितो की तुम्ही फक्त मोठे ब्रँड किंवा मोठे स्टुडिओच्या लोकांकडे लक्ष देऊ नका, त्यांच्या ग्राउंड लेवलवर काहीही त्यांना माहित नसतं. Max Maharashtra सारखे असे किंवा वैभव छाया इथे बसले आहेत, अजून लोक जे सगळे बसले आहेत इथे, त्यांना जर तुम्ही बघितलं तर हे ग्राउंड लेवलवरून लोकांशी बोलून काम करतायत आणि ते तुम्हाला कमीत कमी या निकालमध्ये दिसायला मिळतंय. जर आपण मुंबईचा बोलायला गेलं, ठाकरे ब्रँड संपलेला आहे, ठाकरे एकत्र आले, त्यांना चाळीस सीट पण नाही मिळणार. कालपर्यंत कोणी फक्त चाळीस किंवा पन्नास सीट देत होता, काँग्रेसला लोक फक्त दहा देत होते, भाजप प्लसला एकशे पस्तीस ते एकशे चाळीस पर्यंत देत होते. आणि आता असं वाटतंय की सिंपल मेजॉरिटी आली तर सिंपल मेजॉरिटी येणार आहे. माझ्यासमोर जे डेटा आहे दोनशे सत्तावीस पेक्षा पैकी दोनशे सोळा जागांमध्ये आतापर्यंत डेटा आलाय आणि त्याच्यात बीजेपीला एटी सेव्हन, ठाकरेंना सिक्स्टी टू जागा इथे समोर आम्ही बघू शकतो, मनसेला सहा, काँग्रेसला तेवीस, एनसीपीला तीन, एमआयएमला नऊ, समाजवादी पार्टीला दोन, राष्ट्रवादी शरद पवारला एक. तर असा हा निर्णय जेव्हा समोर येतं तर याच्यातून कळतंय की असा नाहीये की तुम्ही एवढं सगळा वापर केल्या केलं होतं, सगळे होर्डिंग्स तुमचे होते, बॅनर्स तुमचे होते, तुमचे लोक सगळीकडे गेलेले, तुम्ही सांगतात आर एस एस तुमच्या सोबत आहे, ऑर्गनायझेशनल स्ट्रेंथ तुमच्या सोबत आहे, सोशल मीडिया पासून फेक न्यूज पर्यंत, गोदी मीडिया पासून जे इन्फ्लुएन्सर्स आहे, हे सगळं असून सुद्धा जर तुम्ही मुंबईत सिंपल मेजॉरिटीकडे जात आहात तर ही एक मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतंय की अमित साटम त्यांनी प्रयत्न एकापेक्षा एक नंतर परत केलेला की इथे खान येणार, हिंदू मुस्लिम होईल, किंवा नितेश राणे करून खूप प्रयत्न त्यांनी केला, किंवा उद्धव ठाकरेवर देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो त्यांच्याकडून जसं सांगायला आला की यांनी काही केलं नाही, सगळं काम आम्हीच केलेलं आहे, कोविडमध्ये हे घरी बसलेले होते, लोकांना कळत होता कोण कसं सांगतोय आणि हे कमीत कमी आता दिसायला मिळत आहे. जर तुम्ही सीट्स आलाय. म्हणजे एवढं ताकद असून सुद्धा तुम्हाला फक्त मुंबईत पाच सीट स्वतःच वाढवलंय तुम्ही. त्याच्यात पण तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की या महानगरपालिकाच्या आधी सिक्स्टी एट सीट्स असे होते ज्याच्यात महायुती बिनविरोध निवडून आले आहेत अख्खा Maharashtra त. हे पण सांगतं की आमचं लोकतंत्र कुठे चाललंय, आपण किती लोकतांत्रिक एका ढाच्याचे हिस्सा आहेत की नाही ते पण आपल्याला कळायला इथे लोकांना कळलं पाहिजे. पण एवढं सगळं असून सुद्धा आता एक एकच आहे की हे जर सिंपल मेजॉरिटी हे आणतायत तर याच्यातून कळतंय की आताही मराठी माणसांच्या किंवा मुंबईच्या जे कौल आहे ते फुल्ली वन साइडेड वोटिंग इथे होताना दिसत नाहीये भाजप आणि एकनाथ शिंदेला. आणि ही एक मोठी गोष्ट रवी सर मला वाटतंय मुंबईच्या जर आपण इथे बोलत आहोत तर, कारण it shows की आताही लोकांनी जे ते खोटं पसरवत होते सोशल मीडियाच्या थ्रू किंवा टीव्हीच्या थ्रू, याला लोकांनी टोटली बाय केलेला नाहीये.